करायला अतिशय सोपे असे हे साबुदाण्याचे पळी पापड मी तुम्हाला आज अतिशय सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. एक वाटीमध्ये आपले बरेचसे पापड तयार होतात आणि ह्या पापडाची जी साईज आहे ना त्याच्यात ते तिप्पट फुलतात, त्यामुळे अगदी सोप्या पद्धतीने हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही नक्की बनवा आणि कसे झाले हे मला तुम्ही हे पाहून कमेंट बॉक्समध्ये कळवा. पापड तळलेला तुम्ही पाहू शकता, अगदी तिप्पट फुललेला आहे. आता आहे ना अजून देखील मी तुम्हाला काही पापड आहे ना तळून दाखवते. तर मस्त असे फुलतात हे पापड. तर आणि खायला जर म्हटलं ना तर खूपच खुसखुशीत असे लागतात. आता आहे ना मी तुम्हाला पापड तोडून देखील दाखवते. तर तुम्ही पाहू शकता अगदी आपले हे पापड आहे ना कुरुम कुरुम म्हणजे खुसखुशीत असे झालेले आहे. चला तर मग वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे पहा, एक वाटी साबुदाणा जो आहे ना तो मी रात्री भिजत ठेवलेला होता. एकदा साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर आहे ना साबुदाणा बुडेल इतपत यामध्ये पाणी घालायचे आणि 5 ते 6 तास तरी कमीत कमी हा भिजवून घ्यायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता इथे मस्त असा आपला साबुदाणा फुललेला आहे दुसऱ्या दिवशी सकाळी. तर पहा, तर ह्या वाटीने मी साबुदाणा एक वाटी मोजून घेतलेला होता. तर ह्याच वाटीचं आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे, त्यामुळे दाखवत आहे ही वाटी मी. तर आता आहे ना काय करायचं, एक स्टीलचं पातेलं घ्यायचं किंवा कोणतं देखील पातेलं घ्या, त्यामध्ये ना आपल्याला ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतला ना त्याच वाटीने आपल्याला ह्यामध्ये बरोबर मोजून 5 वाटी पाणी घालायचे. तर हे अगदी योग्य प्रमाण आहे, एक वाटी साबुदाण्यासाठी 5 वाटी पाणी. पण एक वाटी साबुदाणा म्हणजे भिजवलेला नाही, एक वाटी आपण जेव्हा मोजून घेतो त्यावेळेचा तो, मग ते माप आपल्याला इथे घ्यायचं आहे. 5 वाटी पाणी घातल्यानंतर आता गॅस चालू केलेला आहे आणि ना आपल्याला आता ह्यामध्ये लगेच मी ना चवीनुसार मीठ घालून घेते. तर ह्या पदार्थांमध्ये, वाळवणीच्या पदार्थांमध्ये मीठ आहे ना हे शक्यतो कमीच घालायचे, कारण नंतर मग ते मीठ आहे ना खूप जास्त होते आणि पदार्थ मग आता खराब होतो. त्यामुळे ना मीठ ह्यामध्ये बेतानेच घालावे, खारट झाल्यानंतर पदार्थ खायला अजिबात चांगला लागत नाही. तर पहा असं हलवत आहे ना मी मध्यम गॅसवर किंवा फुल फ्लेमवर आहे ना आपल्याला पहिले ह्या पाण्याला उकळी काढून घ्यायची. आता आहे ना इथे पहा मस्त उकळी यायला सुरुवात झालेली आहे. फुल फ्लेमवर आपण याला उकळी काढून घेतलेली आहे. त्यानंतर आता उकळी आल्यानंतर लगेच आपण जो साबुदाणा आहे ना तो ह्यामध्ये घालून द्यायचा आहे. आता पहा घातलेला साबुदाणा जो आहे ना तो खाली जाऊन बसलेला आहे. आता हा वर पाण्यावर तरंगेपर्यंत आपण आहे ना गॅस कुठेही कमी करायचा नाहीये, फुल फ्लेमच ठेवायची आहे. तर पहा असं सतत हलवत आहे ना मी मस्त असं हे हलवून घेते. आपल्याला कशा प्रकारे शिजवायचं आहे मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही पाहू शकता. आता जो साबुदाणा आहे ना तो वर तरंगायला सुरुवात झालेली आहे. आता पूर्ण साबुदाणा तरंगला ना वर आणि ह्याला छान उकळी आली ना मग आपल्याला हे जे आहे ना ते लो टू मीडियम फ्लेमवर छान असं हलवत आहे ना शिजवून घ्यायचं आहे. आता आहे ना पहा साबुदाणा पूर्ण वर तरंगला आहे. आता आपण गॅसची फ्लेम जी आहे ना ती लो टू मीडियमच्या मध्ये तुम्ही ठेवू शकता.
आणि हे सतत असं हलवत राहायचं जेणेकरून अजिबात आपलं हे जे मिश्रण आहे ना ते खाली लागायला नको. आता तुम्ही पाहू शकता आपलं हे जे मिश्रण आहे ना ते अगदी पातळ आहे. जसं जसं हे शिजत जाईल ना तसं तसं हे घट्ट होईल. अगदी पांढरा सफेद असा आपल्याला हा साबुदाणा दिसतोय. आणि आता आपण हे शिजवून घेऊयात. तर पहा तुम्ही एक आपण ना 15 ते 20 मिनिट तरी आपण हे शिजवून घेणार आहोत. म्हणजे कधीपर्यंत शिजवायचं, जोपर्यंत आपला हा जो साबुदाणा आहे ना तो ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. आणि ह्याला आहे ना हे घट्ट होत नाही मिश्रण तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता आहे ना 10 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता की आता आहे ना हे मिश्रण जे आहे ना ते कमी म्हणजे आटलेलं तुम्हाला दिसत असेल थोडंसं पहिल्यापेक्षा, आणि मिश्रण आहे हे घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे पाहू शकता. आणि साबुदाणा जो आहे ना तो निम्मा ट्रान्सपरंट झालेला आहे. अजून आपल्याला हे 10 मिनिटं तरी, 10 ते 15 मिनिटं तरी आपण हे असं शिजवून घेणार आहोत. जेव्हा आपण वाळवणीचे पदार्थ करतो ना किंवा असे पळी पापड वगैरे, तर तिथे जोपर्यंत आपण हे शिजवून होत नाही ना तोपर्यंत तिथंच थांबावं, म्हणजे हे जे आहे ना ते खाली लागण्याची शक्यता अतिशय कमी असते. आता पहा उकळी आली ना त्यानंतर 20 मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवते आपला साबुदाणा ना चांगल्या प्रकारे आता ट्रान्सपरंट झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि मिश्रण जे आहे ना ते जवळजवळ बरंच कमी झालेलं आहे, बरंच आटलेलं आहे आणि साबुदाणा पूर्ण आपला जो आहे ना तो ट्रान्सपरंट झालेला आहे. मिश्रणाला घट्टपणा देखील आलेला आहे, म्हणजे आपलं जे मिश्रण आहे ना ते व्यवस्थित शिजलेलं आहे. अजून एक तुम्हाला साईन सांगते, मिश्रण शिजलं की नाही ते कसं ओळखावं. असं पळीवर आहे ना एक रेष ओढायची, मिश्रण पलीकडचं आणि अलीकडचं हललं नाही ना म्हणजे आपण समजायचं की आपलं मिश्रण चांगलं असं शिजलेलं आहे. आता आपण आहे ना गॅस बंद करूया आणि लगेच आता आपण ह्या पळी पापड्या घालायला सुरुवात करणार आहोत. अजिबात हे थंड होऊ द्यायचं नाही आपल्याला. जास्तीत जास्त तुम्ही ना 2 ते 3 मिनिटं हे थंड होऊ देऊ शकता, पण त्या पलीकडे नाही. तर तिथून इकडं नेण्यापर्यंत तर 2 ते 3 मिनिटं जातातच, हो की नाही. तर पहा इथे मी ना पॉलिथिन अंथरलेला आहे आणि आता आपण ना इथे पळी पापड्या घालायला सुरुवात केलेली आहे. जसं व्हिडिओमध्ये दिसते ना त्यानुसार आपल्याला पळी पापड्या घालून घ्यायच्या आहे. शक्यतो ह्या ज्या पळी पापड्या आहे ना त्या लहान साईजमध्येच घालाव्या, म्हणजे जेव्हा आपल्याला या पलटी करायच्या असतात ना तेव्हा ह्या सहजासहजी उलटल्या जातात आणि उलटताना तुटत नाही, यासाठी लहान साईजमध्ये शक्यतो घाला या पापड्या. आणि घालताना ना थोड्या जाड साईजमध्ये घालायचं, म्हणजे उलटताना त्या तुटत नाही. मी आहे ना गरम गरमच आता पटापट ह्या पापड्या घालून घेतलेल्या आहेत सर्व. आणि पातेली देखील तुम्ही पाहू शकता अजिबात मिश्रण जे आहे ना ते खाली लागलेलं नाहीये. तर आता एक दिवस मी आहे ना हे फॅन खाली किंवा एक रात्र तुम्ही हे फॅन खाली सुकवून घेऊ शकता आणि नंतर हे कडकडीत उन्हात 2 दिवस तरी आपल्याला छान सुकवून घ्यायचं आहे, म्हणजे हे जे आहे ना पापड्या ते जास्त काळासाठी टिकतात.
तर इथे उलटून घेतलेल्या आहे पापड्या मी आणि आता तुम्हाला डायरेक्ट मी वाळल्यानंतर पापड्या दाखवते. तुम्ही पाहू शकता अतिशय पांढऱ्या शुभ्र अशा ह्या आपल्या साबुदाण्याच्या पळी पापड्या तयार आहेत. आता आहे ना तळून देखील पाहूयात. तेल आहे ना आपल्याला इथे मी गरम करून घेतलेलं आहे. तर ह्यासाठी तुम्ही ना जास्त तेल देखील गरम करू शकता, असं मध्यम तेल गरम करायची गरज नाही. जेवढं तेल कडकडीत गरम असेल ना तेवढी ही पापडी छान फुलून वर येते आणि अजिबात जळत नाही. पाहू शकता पापड्या तुम्ही पहिल्यापेक्षा ज्या आहे ना त्या तिप्पट फुललेल्या आहेत आणि त्यातील साबुदाणा अगदी ट्रान्सपरंट झाल्यामुळे
खाताना ना तो साबुदाणा अजिबात दातात अडकत नाही किंवा अजिबात कडक असा लागत नाही, अगदी कुरकुरीत ही पूर्ण पापडी लागते.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि ह्या साबुदाण्याच्या अगदी सोप्या पद्धतीने तिप्पट फुलणाऱ्या पळी पापड्या तुम्हाला कशा वाटल्या? आपण हा जो पापड आहे ना तो तोडून देखील दाखवणार आहोत. अगदी कुरकुरीत खुसखुशीत असा हा पापड झालेला आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर मागच्या वर्षी 20 रेसिपी वाळवणाच्या आपण शेअर केल्या आहेत. चॅनलवर जाऊन प्लेलिस्टमध्ये वाळवण पदार्थामध्ये पाहू शकता किंवा या व्हिडिओच्या शेवटी देखील तुम्ही एंड स्क्रीनला पाहू शकता. ह्या वर्षी देखील 20 रेसिपी अजून शेअर करण्याचा प्रयत्न आहे, त्यामुळे तुम्ही सपोर्ट नक्कीच करा. तुमचा सपोर्ट मिळाला म्हणजे करायलाही खूप उत्सुकता येते. नक्की व्हिडिओ चॅनलवर जाऊन पहा.